Care Health Insurance Company Limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय Chavadi news dot com. Sarpanch Santosh देशमुखांच्या हत्येच्या निषेधार्थ निऱ्यात कडकडीत बंद. बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. या हत्या प्रकरणामुळे संपूर्ण महाराष्ट्रातून निषेध आणि संतापाची लाट उसळली आहे. यातच संतोष देशमुख यांच्या हत्येचे फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियात व्हायरल झाल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रातून एकच निषेधाची आणि संतापाची लाट उसळते आहे. महाराष्ट्रातील प्रत्येक गावामध्ये आता या घटनेचा निषेध होतोय. पुरंदर तालुक्यातील निरा येथे देखील आज मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या व त्याचबरोबर परभणीतील संतोष सूर्यवंशी यांच्या हत्येच्या निषेधार्थ संपूर्ण गाव बंद आहे. निऱ्यातील व्यापारी, ग्रामस्थ, नागरिक यांनी उत्स्फूर्तपणे या बंदमध्ये सहभाग घेतला असून निरा कडकडीत बंद आहे. एकंदरीतच संतोष देशमुख यांच्या हत्येचा निषेध करत या हत्येस कारणीभूत असणारे आरोपींना तात्काळ शिक्षा व्हावी या मागणीसाठी संपूर्ण महाराष्ट्रातून आता निषेध व्यक्त केला जात आहे. बंद आंदोलन या पवित्रा घेतला जात आहे. विशेष म्हणजे निऱ्यातील हा बंद सर्व धर्मीय, सर्व पक्षीय असा बंद पाळला जात आहे. निरेकर एकवटले आहेत आणि संतोष देशमुख यांच्या हत्येचा निषेध केला जातोय. धन्यवाद.